श्री मुक्ताबाई देवीची यात्रा श्रावणी दुसरा मंगळवार, मुक्काम पोस्ट बेल्हे बाजारआळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मंगळवार दिनांक 13/8/2024 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्त खालील कार्यक्रम: सकाळी 5:30 वाजता अभिषेक, सकाळी 8:30 ते 10 मांडव डहाळे, सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत कलगीतुऱ्याचा जंगी सामना. कलगीवाले शाहीर ठकसेन शिंदे आणि पार्टी, गुळुंचवाडी बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तुरेवाले शाहीर स्वप्नील गायकवाड आणि पार्टी, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. सायंकाळी 4:30 वाजता शेरणी, सायंकाळी 5 वाजता देवीची महाआरती व सायंकाळी 5:30 ते 7:30 वाजेपर्यंत हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील यांचे हरिकीर्तन. त्यानंतर महाप्रसाद अन्नदान. रात्री 9 वाजता श्रींच्या पालखीची भव्य मिरवणूक. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी, दुसरा मंगळवार, बाजारआळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ध्वनिमुद्रण Ganraj audio and advertisers, Chandni Chowk, Belhe.
नाही आणि लोक प्रामाणिक नाही, बघत्यात एक आणि ऐकत्यात एक. प्रामाणिकपणाची प्रामाणिक आमच्या भारतात एवढे प्रामाणिक लोक आहेत की पानपोईवरचा ग्लास आम्हाला साखळीनं बांधावा लागतो. कळलं त्यालाच कळलं, घ्या समजून. लोक प्रामाणिक आहेत, दुसरं काय नाही. लोक एवढे प्रामाणिक आहेत की किराणा दुकानदाराचा पियन कायम सुतळीनं बांधलेला असतो. त्याला माहित आहे गावलंय प्रामाणिक आहे आपलं. प्रामाणिक लोक आहेत आपल्यात, इतके प्रामाणिक लोक आहेत आपल्यात. चोर पकडायची मशीन होती, जपानमध्ये आणली, तासात 20 चोर गेले. ऑस्ट्रेलियात आणली, तासात 30 गेले. भारतात आणली, तासात मशीनच गेली. लोक प्रामाणिक आहेत, दुसरं काय नाही महाराज. लोकांकडे एवढा प्रामाणिकपणा आहे, कोरोनाच्या काळातच कळला. 10चा मास्क 100ला इकला आणि 20चा सॅनिटायझर 2000ला इकला महाराज. अहो अहो ती श्वास घ्यायची मशीन, वाफ वाफ घ्यायची मशीन लई झालं तिची किंमत 400 ते 500. खोटं नाही बोलत, मी सुद्धा 3500ला घेतली. लोकच काय सांगता, पण देव त्याचं भलं करणार नाही ज्यानं मला 3500ला इकली. प्रामाणिक लोक आहेत, दुसरं काय नाही. आणि इतके प्रामाणिक आहेत, देत्यात एक आणि बोंबलत्यात तिसरं.